शहरातील विविध भागात वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याविरोधात शहर एमआयएमचे आमदार फारुख शाह आक्रमक झाले असून एमआयएमच्या कार्यकर्त्यांसह वीज वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांना घेराव घालत ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी बेजबाबदार अधिकाऱ्यांना एमआयएमच्या महिला पदाधिकाऱ्यांनी बांगड्यांचा आहेर देण्याचा प्रयत्न केला. वीज कंपनीच्या लेखी आश्वासनानंतर आमदारांनी आंदोलन स्थगित केलं आहे. मात्र 8 दिवसात शहरातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या घराची वीज कापणार असल्याचा इशारा आमदारांनी दिला आहे. वीज वितरण कंपनीच्या नियोजन शून्य कारभारामुळे शहरातील विविध भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याच्या घटना घडत आहे. याबाबत आमदारांकडे विविध तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आमदारांनी आज एमआयएमच्या कार्यकर्त्यांसह थेट वीज वितरण कंपनीचे कार्यालय गाठलं. त्या ठिकाणी अधीक्षक अभियंत्यांना घेराव घालत प्रश्नांची सरबत्ती करत ठिय्या आंदोलन केलं आहे. अधिकाऱ्यांनीही आमदारांनी केलेल्या आंदोलनामुळे लेखी आश्वासन देत समस्या सोडवण्याचं सांगितलं आहे. मात्र 8 दिवसात शहरातील सर्वच भागातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या घराची वीज कापणार असल्याचा गर्भित इशारा एमआयएमचे आमदार फारुख शाह यांनी वीज कंपनीला दिला आहे. यावेळी एमआयएमचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहराचा वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे अशी अनेक तक्रारी अनेक महिन्यापासून सातत्याने माझ्याकडे येत होत्या, परंतु लोकसभेची निवडणूक असल्या कारणाने आचारसंहिता लागू होती म्हणून आम्ही काही आंदोलन वगैरे केली नाही. पण त्या अधिकाऱ्यांना आमच्या कार्यालयात बोलावून त्यांना सूचना केल्या की वीज पुरवठा सुरळीत करा, परंतु त्यांनी कुठलीही उपाययोजना केलेली नाही. आणि आता तर आपण बघितलं असेल की दररोज 8-8, 10-10 वेळेस वीज गुल होते. त्यासाठी आज आमचा संयम सुटला आणि आम्ही आमच्या टीमसोबत इथे येऊन आलो आणि इथले जे अधीक्षक अभियंता आणि जे दुसरे अधिकारी आहे त्यांना घेराव घातला. आमच्या महिला टीमने, आमची जी महिला अध्यक्ष आहे दीपा मॅडम आणि बाकीचे शाहिदा मॅडम, अकिला मॅडम, बाकी आमचे जे कार्यकर्ते त्यांनी बांगड्यांचा आहेर त्या अधीक्षक अभियंता आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना दिला आणि आम्ही त्यांना चांगलं खणकावून सांगितलं आहे की कुठल्याही परिस्थितीत 8 दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत झाला पाहिजे आणि जे काही तक्रारी आहे लोकांचे, जे पोल वाकलेले आहे ते दुरुस्त करा, डीप्या जे जळालेले आहे त्या दुरुस्त करून 8 दिवसाच्या आत तुम्ही त्याचा युद्ध पातळीवर काम करा, नाहीतर 8 ते 10 दिवसानंतर मी आणखी इथे येईल आणि जर पुढे मला इथे येण्याची गरज पडली तर मी इथून लवकर उठणार नाही, अशी तंबी त्यांना दिलेली आहे. आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की शहरातील जे काही समस्या आहे ते आम्ही पूर्णपणे युद्ध पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न आत्ताच्या घडीपासून सुरू करतो आहे आणि 8 ते 10 दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत राहील यासाठी आम्ही खबरदारी घेतो आहे, अशा लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमची टीम, आमची महिला टीम, महिला जिल्हाध्यक्ष Deepa madam, Shahida madam, Akila madam, Maimuna madam आणि आमचे जे नगरसेवक आहे मुख्तार बिल्डर, तसेच नगरसेवक आमिर पठाण आणि बाकी जे आमचे कार्यकर्ते आसिफ भाई शाह, एजाज सय्यद, सद्दाम भाई शाह, इक्बाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिंजारी असं असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील अत्यंत रहदारीचा असणारा एकविरा देवी मंदिर परिसरातील रस्ता पहिल्याच पावसात खचल्याचं दिसून आला आहे. खचलेल्या रस्त्यावर बसत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षपणामुळे ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचं काम होत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. सदरच्या ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील आंदोलकांनी केली आहे. शहरात भुयारी गटारी योजनेचं काम चालू आहे. त्या कामाचं कंत्राट गुजरात येथील ठेकेदाराला देण्यात आलं आहे. भुयारी गटारीचे पाईप पांझरा नदीत पात्रात सोडण्याचं काम झालं होतं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अंतर्गत सदरचं काम चालू होतं. याकरिता सार्वजनिक बांधकाम विभाग व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे निधी देखील आला होता. मात्र सदरचं काम झाल्यानंतर निकृष्ट दर्जाचा रस्ता संबंधिताकडून बनवण्यात आला आहे. त्यामुळे पहिल्याच पावसात रस्ता खचल्याने रस्त्याच्या दर्जाच्या कामावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी जात खचलेल्या रस्त्यावर बसत प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे.
धुळे शहराच्या नदी किनारच्या भागातून जे 7.5 किलोमीटरचे रस्ते जातात त्या ठिकाणी देवपुरामध्ये भुयारी गटार योजनेच्या पाईपलाईन त्या ठिकाणी आणून नदीपात्रामध्ये सोडण्याचं काम गेल्या 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. अत्यंत महत्त्वाचा असा हा रस्ता याच्याकरता सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडे निधी जमा झालेला असताना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचा हा जो ठेकेदार आहे गुजरातमधला पटेल नामक, हा त्यांचा संबंधितांचा जावई असल्यामुळे प्रचंड मनमानी त्या ठिकाणी तो करतो आहे आणि अत्यंत निकृष्ट अशा प्रकारचं काम या ठिकाणी त्याने केलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचा रहदारीचा हा रस्ता सध्या धुळेकरांसाठी झालेला असून काल फक्त पहिल्या पावसामध्येच एकविरा देवीपासून तर थेट सुशी नाल्याच्या नाल्या किनाऱ्यापर्यंत या ठिकाणी ठिकठिकाणी हा रस्ता ठिकठिकाणी खचून गेलेला आहे. जवळपास 1.5 ते 2 फुटाचे खड्डे या ठिकाणी पडलेले आपल्याला दिसून येत आहेत. अत्यंत भ्रष्टाचार या भुयारी गटार योजनेमध्ये झालेला आहे. त्या संदर्भामध्ये शिवसेनेने वेळोवेळी आंदोलनं केली, वेळोवेळी निवेदनं दिली, पण ठेकेदाराला पाठीशी घालणं, टक्केवारी कमवणं याच्या माध्यमातून केवळ त्या ठिकाणी कामचलाऊ काम करण्यात आलं. आणि धुळेकरांना परत एकदा या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष दाखवतोय की बघा, ज्यावेळेला शिवसेना या ठिकाणी निवेदनं देऊन मजिप्रावरती आणि भुयारी गटार योजनेमध्ये भ्रष्टाचार होत होता त्यावेळेला शिवसेना आक्षेप घेत होती, त्याचा हे उदाहरण आज धुळेकरांसमोर आलेलं आहे. अजूनही पावसाळ्याला 4 महिने शिल्लक असताना पहिलाच पाऊस पडल्यानंतर इतकी घाणेरडी अवस्था धुळ्यातल्या रस्त्यांची महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने करून ठेवलेली आहे. तर धुळे शहरामध्ये विकास झालेल्या इतर रस्त्यांचा काय, हा प्रश्न या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही उपस्थित करत आहोत. या संदर्भामध्ये आम्ही विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत आणि या संबंधित ठेकेदारावरती कारवाई करण्याची या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर तराडी ते हिंगणी गावाजवळ रविवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास अज्ञातांकडून प्राध्यापकावर गोळीबार करण्यात आल्याचे खळबळजनक घटना शिरपूर तालुक्यात घडली आहे. या घटनेमागचं नेमकं कारण समजू शकलं नाही. शिरपूर शहर पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिरपूर येथील SPDM कॉलेजचे प्राध्यापक दिनेश पाटील हे त्यांच्या बहिणीला भेटण्यासाठी शहादा येथे गेले होते. 9 रोजी बहिणीला भेटून रात्री परत येत असताना महामार्गावरील तहार्डी गावाजवळ मागून आलेल्या एका दुचाकीवरून दोन युवकांनी काहीही कारण नसताना गोळीबार केला आहे. त्यावेळी प्राध्यापक पाटील यांच्या पाठीच्या पोटात एक गोळी लागली. त्यानंतर काही अंतरावरील तहार्डी गावात आल्यावर घडलेली घटना त्यांनी सांगितली. त्यानंतर त्यांना येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हल्ल्याचं कारण मात्र समजू शकलं नाही. पोलिसांकडून आरोपीचा शोध घेण्यात येत असून प्रकरणाचा पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. शहरातील गली नंबर 4 मधील कांती कॉम्प्लेक्स परिसरात मनपाच्या वतीने करण्यात आलेल्या अपूर्ण गटारीच्या कामामुळे पावसाचे पाणी व्यापाऱ्यांच्या दुकानात शिरून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत नुकसान झालेल्या व्यापाऱ्यांनी एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत नुकसान भरपाईची मागणी केली आहे. अपूर्ण गटारीचे काम पूर्ण करण्याची मागणी पावसाळ्यापूर्वी निवेदनाच्या माध्यमातून मनपा प्रशासन व जिल्हाधिकारी कार्यालयाकडे करण्यात आली होती. मात्र निवेदन देऊनही मनपा प्रशासन व जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे काल रात्री झालेल्या मुसळधार पावसाचं पाणी कांती कॉम्प्लेक्समध्ये घुसत व्यापारी बांधवांचं नुकसान झालं आहे. या नुकसानाला केवळ मनपा प्रशासन व जिल्हा प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप व्यापारी बांधवांच्या वतीने करण्यात आला आहे. या प्रसंगी सुभाष कोटेचा यांच्यासह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुभाष कोटेचा, व्यापारी असोसिएशनचा अध्यक्ष. आज धुळे महानगरपालिकेतील प्रशासनाला निवेदन देण्याकरता आणि धुळे जिल्ह्यातील कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही सर्व व्यापारी या ठिकाणी जमलेलो आहोत. 2 दिवसापूर्वी धुळे कांती कॉम्प्लेक्सतर्फे महानगरपालिकेला निवेदन देण्यात आलेले होते. 4 दिवसा अगोदर धुळे जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा निवेदन देण्यात आलेले होते आणि या निवेदनात नमूद केलेलं होतं की जी गल्ली नंबर 4 मधील खोल गल्ली आहे, त्या कांती कॉम्प्लेक्समधील सर्व गटारी त्वरित रिपेअर कराव्यात, अन्यथा आमच्या कांती कॉम्प्लेक्समध्ये पाणी येईल. अशा अर्थाचं पूर्णपणे निवेदन आम्ही 4 दिवसा अगोदर, पाऊस येण्याच्या अगोदर धुळे महानगरपालिकेला देण्यात आलेलं होतं. परंतु धुळे महानगरपालिकेने अगदी ठरल्याप्रमाणे कोणतीही कारवाई केली नाही आणि काल रात्रीच्या या अतोनात पावसामुळे कांती कॉम्प्लेक्समध्ये अर्ध्या कंबर इतकं पाणी भरलं जाईल एवढं पाणी भरलेलं आहे. आमच्या सर्व व्यापाऱ्यांचं 70 ते 80 लाखाचं नुकसान या धुळे महानगरपालिकेमुळे झालेलं आहे. आम्हाला सांगा, हे नुकसान कोण भरून देणार आहे? व्यापाऱ्यांच्या हालतीला ही धुळे महानगरपालिका पूर्णपणे जबाबदार आहे. प्रशासन नागरिकांच्या समस्या सोडवण्यामध्ये संपूर्णपणे अपयशी ठरत आहे. म्हणून हे निवेदन व्यापाऱ्यांतर्फे पुन्हा एकदा धुळे महानगरपालिकेला आणि आदरणीय कलेक्टर साहेबांना आम्ही देत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या विजयात किंगमेकर ठरलेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री यांचा फैसल बिल्डर ग्रुपच्या वतीने जंगी सत्कार करण्यात आला आहे. यावेळी महेश मिस्त्रींनी देखील सत्कारकर्त्यांचे आभार मानले आहे. धुळे लोकसभा निवडणुकीकरिता महाविकास आघाडीकडून डॉक्टर शोभा बच्छाव यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले होते. धुळे लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी व जनतेने मतदानरूपी आशीर्वाद दिल्याने बच्छाव यांचा विजय झाला आहे. मात्र धुळे शहरात त्यांच्या प्रचारासाठी जीवतोड मेहनत घेऊन त्यांच्या विजयात धुळे शहरात सिंहाचा वाटा उचलणाऱ्या महेश मिस्त्री यांचा फैसल बिल्डर ग्रुपच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत जंगी सत्कार करण्यात आला आहे. यावेळी अयाज शेख, नासिर पठाण, शारिक शाह, फैसल बिल्डर, शोएब पठाण, शाहिद शेख, आफताब मिर्झा, मोईन खान, फैजान सय्यद, सुफियादा सय्यद यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे लोकसभेच्या ऐतिहासिक निकालाबद्दल उमेदवाराचा एक कट्टर असा प्रतिनिधी म्हणून आज माझ्या बांधवांनी माझ्या या ठिकाणी गजाननवर सत्कार आयोजित केलेला आहे. त्या सत्काराला उत्तर म्हणून मी आज या ठिकाणी आपल्याशी बोलतोय. सर्वप्रथम धुळे लोकसभा मतदारसंघातील सगळ्या जाती धर्मातल्या सगळ्या बांधवांचा, मतदारांचं, पितृतुल्यांचं, बाल अबाल सगळ्यांचे मी इंडिया आघाडीच्या माध्यमातून आभार मानतो का जे कधी नाही घडलं ते या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांनी आणि यावेळेस निवडणूक ही लोकांनी आपल्या हातात घेतली होती. काका रंगाबिल्लांनी जे 10 वर्षापासून सातत्याने जे फेकाफेकीचं राजकारण सुरू केलं होतं त्याला आज सडेतोड उत्तर दिलेलं आहे. तर मी धुळे लोकसभा मतदारसंघातील सगळ्या मतदारांचे इंडिया आघाडीच्या माध्यमातून मानाचा त्रिवार मुजरा करतो. यापुढेही इंडिया आघाडीवर असंच प्रेम असू द्या आणि जोही उमेदवार इंडिया आघाडी देईल त्याला आपण असं विजयी करा, असं इंडिया आघाडीच्या माध्यमातून एक कार्यकर्ता म्हणून मी नागरिकांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. सिद्धिज्योत नेत्र व रेटिना सेंटरचे डॉक्टर रवी वानखेडकरांच्या हस्ते विघ्नहर्ता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ करण्यात आला आहे. डॉक्टर किशोर सातपुते व डॉक्टर प्रियंका अग्रवाल यांच्या संकल्पनेतून धुळेकरांच्या सेवेसाठी नेत्र व रेटिना सेंटर सुरू करण्यात आलं आहे. धुळ्यातील नागरिकांना नाशिक, पुणे, मुंबई येथे जाण्याची गरज नाही. धुळ्यातच त्यांच्या सर्व समस्यांवर उपचार केले जातील, अशी प्रतिक्रिया इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर रवी वानखेडकर यांनी दिली आहे. डॉक्टर सातपुते व डॉक्टर अग्रवाल यांच्या नवीन युनिटला उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहे. या प्रसंगी doctor Ravi Wankhedkar, doctor Yatin Wagh, doctor Punit Patil, doctor Kapil Patil, doctor Mukesh Suryavanshi, doctor Prashant Agarwal यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी धुळे शहरात एक जी मोठी कमतरता होती ती डोळ्याच्या पडद्यावरचे अत्याधुनिक उपचारांसाठी मुंबई, पुणे किंवा नाशिक येथे जाण्यासाठी आपल्या रुग्णांना जो त्रास होत होता ती कमतरता आज डॉक्टर किशोर काळे, किशोर सातपुते आणि डॉक्टर प्रियंका अग्रवाल यांनी विघ्नहर्ता हॉस्पिटलच्या माध्यमातून ही आज पूर्ण केलेली आहे. आणि हा धुळ्यातील वैद्यकीय विश्वासाठी एक अतिशय सोन्याचा दिवस आहे असं मी मानतो, जेणेकरून अतिशय अनुभवी आणि तज्ज्ञ ज्यांनी की गेले 20 वर्षे या क्षेत्रात काम करून परत आपल्या मातृभूमीसाठी सेवा देण्यासाठी धुळ्यात परत आले, असे डॉक्टर किशोर सातपुते यांचं मी खरंच मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व धुळेकर नागरिकांना विनंती करतो की या अत्याधुनिक सोयीसुविधांचा त्यांनी लाभ घ्यावा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संलग्न रुग्णालय तथा शहरातील सर्वच शासकीय रुग्णालयात भासणारा रक्ताचा तुटवडा लक्षात घेता रविवारी धुळ्यातील विविध स्वयंसेवी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धुळे जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, महाराष्ट्र राज्य अग्रवाल संमेलन ज्येष्ठ उपाध्यक्ष विनोद मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली पांझरा नदी किनारील अग्रवाल भवन येथे रक्तदान शिबिर संपन्न झाले आहे. या रक्तदान शिबिरात अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह तरुण मंडळींनी रक्तदान करून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. रक्तदान केल्याने अनेक लोकांना जीवनदान मिळते. तुमच्या रक्ताचा एक थेंब इतका मौल्यवान असू शकतो त्याची कल्पनाही केली जाऊ शकत नाही. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून शहरातील सर्व गरजू तसेच शरीरात रक्ताची कमतरता तसेच अभाव असलेल्या व्यक्तींना रक्त प्राप्त व्हावे यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती अग्रवाल समाजाचे अध्यक्ष योग गुरु डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी अग्रवाल समाजाचे अध्यक्ष डॉक्टर जगदीश गिंदोडिया, श्रम प्रतिष्ठा गुणगौरव समितीचे अध्यक्ष तसेच ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे, अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहाय्यक मंडळाचे अध्यक्ष ओमप्रकाश अग्रवाल, गौशाळा RSS शाखेचे पालक दिनेश गिंदोडिया, अभिषेक अग्रवाल, धन्वंतरी मेडिकल फाउंडेशनच्या सचिव डॉक्टर संगीता अग्रवाल, रोटरी क्लबचे अध्यक्ष दीपक जैन यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, अध्यक्ष अग्रवाल समाज धुळे. दरवर्षी आपण अग्रवाल समाजातर्फे आणि मग बाकीच्या संस्थांना मिळून आपण रक्तदान शिबिर घेत असतो. ज्यावेळेस हिरे मेडिकल कॉलेजला रक्ताचा तुटवडा होतो त्यावेळेस आपण रक्तदान करत असतो, रक्तदानाचं शिबिर घेत असतो. मिनिमम आपण दरवेळी कमीत कमी 100 ते 125 बॉटल आपण सिव्हिल हॉस्पिटलला देत असतो. महत्त्वाचा उद्देश हाच आहे की खरं डोनेशन होतं सिव्हिल हॉस्पिटल किंवा हिरे मेडिकल कॉलेजला. रक्तदान श्रेष्ठ दान. जे रक्त करतात त्यांनाही याचा खूप फायदा होतो आणि ज्यांना रक्त मिळतं तो काही प्रश्नच नाही. त्यामुळे रक्तदान करा, रक्तदान श्रेष्ठ दान. Thank you. रक्तदान केलेलं आहे, त्यामुळे महिलांनी पण न घाबरता करावं, कारण आम्ही तामथऱ्याला पण असाच रक्तदान शिबिर घेतलं होतं. 116पैकी 70 महिलांनी रक्तदान केलेलं होतं. त्यामुळे मनातली भीती काढून सगळ्यांनी रक्तदान करावं. कमीत कमी वयाच्या 17व्या वर्षापासून, आता काही लोक म्हणतात की 18 ते 65पर्यंत करू शकतो आपण. तर सगळ्यांनी पुढे यावं आणि रक्तदान करावं आणि स्वतःचं आयुष्य वाढवावं. आणि तुम्ही रक्तदानाने एकाला आयुष्य देता, तुमचंही आयुष्य वाढतं. Thank you.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.